नमस्कार मित्रांनो, आता परत एकदा आम्ही आलेलो आहे मासे पकडायला घरीनी आणि टाटल्यांनी पण मासे पकडतोय. तो दादा घेऊन येते पाठवून, नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवेन असती. ते बघा दुर्या गेलाय पुढे. आता आम्ही परत मासे पकडतो. आज बघा किती मासे पकडतो आपण. भेटू नंतर. आम्हाला येऊन अर्धा तास झाला असेल, पण अजून काय जरासे मासे लागलेत, भरपूर काय मासे नाही लागलेत. काय बायका कपडे धुत होते, मग काय मासे लागत नव्हते. द्या का दुर्या पिशवी. हे बघा एवढेच आहेत मासे, जास्त काय मासे लागले नाही, जरासेच मासे आहेत. आता एकदा परत एकदा तोच रस्ता. हा बघा आता मी तिथून जातो इकडे, आता इथं आलाय दुर्या. अरे इथे तुला काय नाही भेटणार, इथे कातलच कातल आहे. इथे मी इथं आंघोळी करायला येते. इथे इथे मोठं पाणी आहे. झालं. मासा काय वळत नव्हता. आता आता पुढे आम्ही इथून. ए, ए, कुठे जाते तू? हा बघा चल बोलतो आणि परत घरी घालायला लागतो. घरी अटकले, घरी अटकले. हा बघा इथून दादानी काय आले नाहीत अजून. डायरेक्ट टाटल्या लावायला गेलो असतो आम्ही. टाटल्याला पण माशी गावली असते. इथे घालतोस का? चल तिथंच जाऊया. आता आमच्या इथून मासे पकडून झाले. हे बघा दादा आलाय, बघूया किती मासे पकडतो. इथे काय भेटले नाही या नदीवर. हा बघा दुर्या बघ, चला तर मासाच नाही लागत. तू पण तू पण ट्राय कर. इथे नाही लागत तरी. इथे तर मासा लागणार नाही. का करते? गळी घरी अटकली.
दुर्व्या कंटाळलास? मग टाकत का नाही? माझी घरी दादांनी घेतली म्हणून मी टाकत नाही.
घरी जायचे रे.
का घरी कशाला जायचंय?
नुसतं बोललास.
चौसर टाक ना, तो टाकतोय ना. आता आम्ही ताटल्या लावायला आलोय. हा बघा, इथं दुर्वेश आहे, हा पीठ लावतोय. कोळीम आणि गव्हाचं पीठ आहे. ते बघा तिकडे दादा आहे, आम्ही तिघच जण. एक ताटली तिकडे लावला नाही, बघतोय तो. हा बघा दुर्वेश लावतोय. एकदम जोरात तसा खचून लावायला पाहिजे, ते वाहतून घेऊन जाईल, परत कधी भेटणारच नाही तुम्हाला. ते बघा, ते बघा निघाली. हे बघा. हम्म, आता तो बघत राहील मासं जातेत का नाही. भेटला? हा बघा, हिने काढून पण आणला. हा डबा भरतपर्यंत ना, डबा भरतपर्यंत पकडायचेत. हा बघा एका ताटलीत बघा किती असतात. किती आहेत?
सहा सात आहेत.
सात. एका ताटलीत सात आहेत. फक्त फक्त शिंगट्या आणि छोटी. हे बघा एका ताटलीत.
गरीच्या याचे जास्त फायदे आहेत. एका टाटलीतच सात आठ भेटतात. बघा दुर्या अजून बघतोयच. आता दादा परत टाटले लावायला जातोय. अरे ही पण लाव ना, अजून एक आहे ती. ते ते बघा त्याच्या टाटल्यावर दिसतायत, फिरतायत ते. हो ते बघा मासा फिरतायत. दादा इकडे लावतोय. कुठे दादा? हा इकडे आणि तो तिथे. मी नाही लावत आहे कारण की पाण्यात फोन गेला की गेला, पडला की गेला. हा बघा दुर्या जातोय परत दुसरी लावायला. एकूण टाटले चार आणलेत ना, एक चार. ती लाव आणि ही काढ बघ. हा बघा आता पडला असता. लाव लवकर आणि ती पण काढ. त्याच्यावर मासे अजून फिरतायत. ए, ती काढ, ती काढ. आहेत ह्या टाटलीत पण मासे आहेत. आण जल्दी खोल जल्दी. ह्याच्यात किती आहेत?
नाही.
याला दोनच भेटलेत. शिंगटेच आहेत ते पण.
दादाला मस्त गावले आहेत मग. शिंगटा बेकार शाल मारते, अशी मारते ना हात फाडून टाकेल, म्हणून त्याला आरामात पकडा. तर तिथं लावतोय. दादाने तीन टाटल्या काढल्या नाहीत, एक त्याची वाहून गेलेली ती एक, आणि तिकडे एक लावलेली त्यांनी ती एक, आणि ही एक. तिन्हीच याच्यात आहेत, तिन्ही टाटल्यात आहेत, तिन्ही टाटल्यात.
तुझे विचार कर. डबा कुठं तो? त्याच्यात एकच आहे.
ह्या एका टाटलीत एकच भेटलाय, दुसरी खोल ह्याच्यात आहे का नाही? ह्याच्यात नाही.
चांगला.
ही दुसरी खोलतोय, तो गेला लावायला टाटली. हा आता दुसरी खोलतोय. ह्याच्यात किती आहे?
सहा.
ह्याच्यात सहा आहेत. शिंगट्याच आहेत ते पण. खोल ती दुसरी, नंतर बांध.
ढकल कुठे?
ही आहे तिसरी. आटी पूर्ण जंगल आहे आमचं जंगल, जायला जागा पण नाही. आम्ही आम्ही आलो नदीतून, नदीतून. ह्याच्यात किती आहे? तिसऱ्या टाटलीत काहीच नाही. हाय टाटलीत आहे.
सायत याच्यात पण सिंगट्याच आहे. आता आम्ही घ- घरी चाललोय. घरी का चाललोय? नदीतून फोन नेता नेता पाण्यात पडला तर, आणि आम्हाला जायचं वरती, कारण की तिकडे पाणी लय मोठं असतं, म्हणून तिकडे फोन काय नेता नाही येत. असा जर पडला तर फोन बिघडेल, म्हणून आम्ही फोन आता घरी ठेवायला जातोय. नंतर मासे किती पकडलेले ते तुम्हाला दाखवेन. चला भेटू नंतर.
हे बघा, आम्ही आणलेले टाटलेला मासे. हे बघा, एवढा एवढा डबा भरला, एवढा एवढा अर्धा किलोचे मासे असतील, अर्धा किलो.
हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला.